तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात उद्यापासून सरसकट दहा हजार रुपये जमा होणार आहेत. तर या जिल्ह्यातील जर तुम्ही बिलॉंग करत असाल म्हणजे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाच उद्या दहा हजार रुपये जे काही सरसकट त्यांच्या बँक खात्यात जमा होतील. तर त्या जिल्ह्यांची यादी तर याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये जे आहे इथं अहमदनगर आहे, कोल्हापूर आहे, सांगली आहे, कोल्हापूर. त्यानंतर इथे त्याचे जे काही डेट आहे म्हणजे मंथ आहे, कोणत्या मंथमध्ये तुमची भरपाईची रक्कम तुम्हाला इथं कोणत्या म-, महिन्यामध्ये भरपाई झालेली आहे म्हणजे नुकसान झालेलं आहे ते तुम्हाला इथं दाखवेल. त्यानंतर अमरावती विभागमध्ये जे आहे तर अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस तर यामध्ये किती क्षेत्र बाधित आहे, त्यानंतर किती शेतकरी तुम्ही इथं बघू शकता बाधित शेतकऱ्यांची संख्या. त्यानंतर बघा जे काही बाधित, अ, क्षेत्र हेक्टर किती आहे, निधी किती लक्ष इथं उपलब्ध झालेलं आहे ते तुम्हाला इथं दाखवेल. तर इथं अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड ही एरिया वाईज जे आहे छत्रपती संभाजीनगरमधला जे काही एरिया आहे ते त्यानुसार दाखवत आहे. तर इथं डेटसुद्धा तुम्ही बघू शकता, फेब्रुवारी आहे, मार्च आहे, एप्रिल आहे. तर जसे जे काही भरपाई होईल तसे त्याप्रमाणे दिसेल. तर लातूर आहे, बीड आहे, धाराशिव आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर सहा सात दोन हजार चोवीसचा जो काही प्रस्ताव आहे तर त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव. त्याचप्रमाणे नागपूरचा जो काही विभाग आहे ते एकोणीस बारा दोन हजार तेवीसचा आहे. तर त्यामध्ये जे आहे नागपूर आहे, वर्धा आहे, भंडारा आहे, गोंदिया आहे, चंद्रपूर आहे. त्याचप्रमाणे नागपूर जे आहे तर त्यामध्ये गोंदिया आहे, त्यानंतर गडचिरोली, त्यानंतर खाली आल्यानंतर भंडारा आहे, नागपूर आहे, गोंदिया आहे. त्यानंतर वर्धा, गडचिरोली, नागपूर, भंडारा. त्यानंतर इथं आल्यानंतर इथं कोकण विभागामधील जे आहे ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्यानंतर ठाणे. तर अशा प्रकारे जे काही इथं त्यांच्या बँक खात्यात जमा होईल किंवा तुम्ही ऑफिशियल पेजवरती जाऊन सुद्धा चेक करू शकता. तर ते पाहण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. तर इथं आल्यानंतर सर्वात पहिले मोबाईलची जे काही स्क्रीन आहे तर डेस्कटॉप साईड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमची जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे त्यानंतर इथून आता जे काही तुम्हाला अनुदान मिळणार आहे पाच हजार रुपये हेक्टरी, म्हणजे जर तुमच्याकडे दोन हेक्टर दोन हेक्टर असेल तर तुम्हाला दहा हजार रुपये इथं मिळणार आहेत. तर डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत तिथे जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर तांत्रिक अडचणी काही असतील व याबद्दल जर काही अडचण असेल तर तुम्हाला इथे हेल्पलाईन नंबरसुद्धा देण्यात आलेला आहे. त्यानंतर इथं जर तुम्हाला भरपाईची रक्कम अधिक मिळालेली नसेल, जर नैसर्गिक आपत्तीमुळे जास्ती पावसामुळे तुमच्या शेतामध्ये जे काही पिकाचे नुकसान झालेले आहे तर त्यामध्ये खरीप आणि रब्बी पीक विम्याचा समावेश आहे. तर इथं तुम्हाला नुकसान भरपाई इथं तुम्हाला क्रोम ब्राउझरवरती यायचं आहे. इथं नुकसान इथं टाकून घेऊया आपण भरपाई असं टाकल्यानंतर सर्चवरती क्लिक करायचं आहे किंवा नुकसान भरपाई टाकल्यानंतर तुमचा जो काही जिल्हा आहे जिल्हा इथं टाकायचा आहे. तर इथं डेमोसाठी मी एखादा जिल्हा एंटर करणार आहे. सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर नैसर्गिक आपत्ती असं दाखवेल, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुमच्या जे काही जिल्ह्याचं ऑफिशियल पेज आहे इथून ओपन होईल. जे काही भरपाईची रक्कम आहे त्यांच्या जे काही याद्या आहे ती इथं अपडेट होतील. तर इथं तुम्ही बघू शकता नैसर्गिक आपत्तीमुळे तर इथं तुमच्या जिल्ह्यावाईज तालुक्यावाईज इथं यादी अपडेट होतील. तर आपण तुम्ही बघू शकता आपण जे काही दोन हजार तेवीस म्हणजे पाचव्या महिन्यातली यादी पाहिलेली आहे. तर अशा प्रकारच्या तुम्ही यादी इथून चेक करू शकता. नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही तुमच्या शेताचे नुकसान झालेलं आहे तर अशी भरपाईची रक्कम त्यांच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येईल. जर तुमची व्ही के नंबर म्हणजे जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही शेतकऱ्यांना रक्कम आहे ते त्यांच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून व्ही के नंबर टाकल्यानंतर के वाय सी केल्यानंतर त्यांच्या बँक खात्यात जमा होते शेतकऱ्यांच्या, तर त्याचीसुद्धा भरपाईची रक्कम जर तुम्हाला जमा झालेली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांना आधी काही पीक विमा मिळाला नसेल तर त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर चेक करून घ्या की तुमचं जे काही तक्रार आहे तिथं रिजेक्ट तर झालेली नाही. रिजेक्ट जर झालेली असेल तर पुन्हा तक्रार कशा प्रकारे करायची आहे जेणेकरून पीक विमा तुम्हाला मिळणार. तर सर्व शेतकरी बांधवांना इथं आवाहन करण्यात आलेलं आहे, जर तुम्हाला दहा हजार रुपये अशाच प्रकारची भरपाईची रक्कम, त्याचप्रमाणे पीक विमा, त्याच्यानंतर दुष्काळी, त्यानंतर जास्ती नैसर्गिक आपत्तीमुळे जर तुमचे नुकसान झालेलं असेल अशा भरपाईची रक्कम जर पाहिजे असेल तर सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी नोंदवली तर त्या क्षेत्रानुसारच त्यांना भरपाईची रक्कम त्यांच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येईल. त्यानंतर तुम्हाला तक्रार नोंदवायची आहे बहात्तर तासाच्या आत. जर तुमच्या शेतामध्ये जास्ती पावसामुळे तुमच्या soyabean, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी तर अशा पिकाचे जर तुमचे नुकसान झालेलं असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी बहात्तर तासाच्या आत तुम्हाला ऑनलाईन तक्रार नोंदवायची आहे. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ या संदर्भात काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.